जी म्हणजे जुनी चव असते ना, ती जुनीच चव असते, ती तुम्ही नवीन याला कम्पेअरच नाही करू शकत. बघू शकता, हा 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 आतमध्ये प्युअर म्हणजे मावा आहे आणि वरतून असं ड्राय दिसला पण आतून एकदम मस्त आहे. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. डॉगेश बाईचा मॅटर कल्टी. डॉगेश बाई कमॉन, चल चल चल, बाकीच्यांना काम धंदे नाही, आपल्याला व्हिडिओ बनवायचा, ये पटपट. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्व? मी क्षितिज पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि Samvaad. तर मित्रांनो, टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आपण आलोय पनवेलमध्ये. तर आज आपण पनवेलचं स्ट्रीट फूड एक्सप्लोअर करणार आहोत. चला मग. तर मित्रांनो, आता आपण आलो आपल्या पहिल्या लोकेशनला, जे की Panvel Uphargruha, आणि हे खूप जुनं आहे आणि मधले मेन मार्केट आहे ना जे पनवेलचं, तिथे. तर आता आपण इथं जाऊन मिसळपाव ट्राय करणार आहे. चला मग बघूया. तर तुम्ही बघू शकता आपली मिसळपाव आलेली आहे आणि एक नंबर दिसते. म्हणजे याच्यात वाटाण्याची जी उसळ असते ती आहे आणि वरून कांदा टाकलाय, लिंबू आता आपण पिळूया मस्तपैकी. हा हा तोंडात बघूनच असं तोंडाला पाणी सुटलंय. टेस्ट करून बघतो कशी लागते. हम्म, वा, एक नंबर आहे. म्हणजे फरसाण, कांदा आणि जी उसळ आहे ना त्याची टेस्ट एक अप्रतिम लागते. हम्म, कॉम्बिनेशन त्याचं मस्त आहे. फक्त एकच आहे की पाव जरा कठीण आहेत, म्हणजे कडक कडक झाले आहेत, मला वाटतं जरा शिळे आहेत पाव, पण हे जे आहे ना अप्रतिम आहे. म्हणजे ही जी मिसळ आहे ना ती तुम्हाला मटकीची नाही, वाटाण्याची मिसळ आहे. आणि जी आपली ऑथेंटिक गावाकडची जी मिसळ असते, ज्यात बटाटे बिटाटे टाकून देतात, ही ती वाली मिसळ आहे. तिखट आहे, जर तुम्हाला अजून तिखट हवी लागत असेल तर तुम्ही तर्री वगैरे ते झणझणीत बनवू शकता. हम्म, मस्तच. आम्हाला इथले रेकमेंडेशन खूप आलेलं की इथे आल्यावर शिरा वगैरे ट्राय करा, पण आता आम्ही आलो आहे अशा टाईमला की इथे काहीच अवेलेबल नाही. म्हणजे पुरी भाजी पण अवेलेबल नाही, शिरा पण नाही, कारण आमची चुकी, आम्ही रात्री आलो. सकाळी आलो असतो तर कदाचित भेटले असते. आता मिसळच अवेलेबल आहे आणि या मिसळीला नक्कीच माझ्याकडून ग्रीन सिग्नल आहे. आणि दादा तर जरा तर्री टाकतील, तुम्हाला पाहिजे तशी तर्री भेटू शकते. बस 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 बस, तर तुम्ही खा, एक नंबर आहे, ग्रीन सिग्नल आहे याच्यासाठी. आणि वरती इकडे बोर्डचा म्हणजे प्राइस चार्ट लिहिलेला आहे पूर्ण.
मिसळ पावची किंमत मला वाटतं सत्तर रुपये आहे कदाचित, पण अप्रतिम आहे. तर मित्रांनो, हे आहेत आपल्या काकू, जे की या शॉपचे म्हणजे हँडल करतात. तर आपण काकूंशी थोडं बोलूया. काकू, तुमचं नाव?
माझं नाव मंजू संजय कपिलेश्वर.
अच्छा, आणि ही जी प्लेस आहे ती किती वर्ष जुनी आहे म्हणजे?
आता जवळजवळ पन्नास पंचावन्न वर्ष तरी झाली आमची.
अच्छा, म्हणजे तुम्ही बघू शकता की किती जुने आहे आणि अजून पण आहे ना, म्हणजे एक वाईब आहे त्याच्यामध्ये. आणि
आमच्या सासऱ्यांनी चालवलेलं आहे ते आधीपासून आणि सगळे त्यांनी आयटम तयार केलेले आहेत, म्हणजे अगदी त्यांच्या टेस्ट पण त्यांनी म्हणजे बनवलेली आहे त्यांनी ती तीच चव कंटिन्यू केलेली आहे.
अच्छा, ओके, मग टेस्ट पण खूप अप्रतिम आहे. मग म्हणजे तीच चव तुम्ही कंटिन्यू केले. अच्छा, आणि म्हणजे कोणते कोणते डिशेस आहेत इथे जे तुम्ही म्हणजे रेकमेंड करता आणि फेमस आहेत तुमच्या इथे?
आमच्याकडे सगळ्यात मेन म्हणजे मिसळ, मिसळपाव एकदम प्रसिद्ध आहे, वडा सामोसा आहे, आपला कलाकंद आहे, काला जामून आहे आणि सगळ्यात मस्त म्हणजे हेमा चहा स्पेशल आहे आमचा.
हां, ओके.
हेमा चहा तुम्ही एकदा शिरा सकाळी असतो, सकाळी तो म्हणजे एवढा फेमस आहे ना की दहा अकराच्या दरम्यान संपून जातो सकाळी बनवलेला.
अच्छा, चहा. आम्हाला शिरा पण सांगितलेलं. हां, मला आता इच्छा होती शिरा खायची, पण आता मी टायमिंग चुकीचं आहे माझं, त्याच्यामुळे जरा हे झालं.
तुम्ही सकाळी या आता. <laughs>
जरा लोकेशन बद्दल जरा सांगा ना की कुठे आहे.
आमचं हे आता टपाल नाक्यावर आहे, पनवेलचा टपाल नाका शनी मंदिरच्या जवळ, एम जी रोड, शनी मंदिर आहे, शनी मंदिरच्या जवळ आहे आमचं हे.
ओके ओके,
आणि आता कुणाला विचारला तुम्ही Panvel Uphargruha, तुम्हाला पत्ता सांगायची पण गरज नाही.
फेमस तर खूप आहे तेच आम्ही पण विचारत विचारत आलो, सगळ्यांना
हा
मध्ये पुरी भाजी पण आहे हा.
माहित आहे. हा, पुरी भाजी.
पुरी भाजी, पुरी भाजी एकदम फेमस आहे.
ना, पुरी भाजी फक्त तीन पर्यंत असते, पण ती तुम्ही येऊन खाऊन बघाल ना तर तुम्हाला कळेल.
हा, आता आज जरा नशीब म्हणजे आमचं हे झालं की आम्ही लेट आलो
या आता म्हणजे
तुम्हाला उद्या पण
त्याच्यामुळे, पण नक्की आम्ही पुढच्या वेळेस सकाळी येऊ.
उद्या या, मस्त होईल.
ते उद्या काय माहितीये तुम्हाला, उद्या फुल गर्दी असते.
हा, रविवारी.
उद्या म्हणजे बाहेर जागा उभे राहायला लागतं.
अच्छा, लाईन पूर्ण रांग लागते.
रविवारी कसं तुम्हाला लाईन लागते, बसायला मिळत नाही, कारण आधीच लोकांची आधीच बुक करून ठेवलेलं असतात तसं.
नक्की नक्की आम्ही नेक्स्ट टाइम नक्की येऊ.
हा.
आणि जर मित्रांनो तुम्ही आलात तर नक्की Panvel Uphargruhala व्हिजिट करा. मी आता तुम्हाला भेटतो आपल्या पहिल्या दुसऱ्या लोकेशनला. चला मग. तर मित्रांनो, आता मी सगळं रिव्ह्यू देऊन म्हणजे बाहेर चाललेलो, पण त्या काकी आणि त्या काकांचा एवढा आग्रह होता की आमचा चहा पण प्या, हेमा चहा करून आहे. म्हणजे त्यांनी एवढे स्वीट माणसं असतात ना काय काय, म्हणजे ते पन्नास वर्षापासून त्यांचं दुकान का चालतंय हे त्यांच्या बोलण्यावरून समजू शकतं की ते एवढा आग्रह करतात, म्हणजे जे कस्टमर आले त्यांच्याशी एवढं बोलतात चांगलं, आणि म्हणजे ते प्रेम आहे ना, त्या प्रेमापोटी हे म्हणजे चालतं. आणि जी टेस्ट आहे ना, हा हा ती तर लाजवाब आहे, ती त्याच्यापेक्षा वरची आहे. आता चहा बघूया आपण कसं येतोय आणि चहा पिऊ आणि मग निघू. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला हेमा चहा आलेला आहे. नॉर्मल चहा आपण म्हणजे पिलाय खूप वेळा, हेमा चहामध्ये काय स्पेशालिटी आहे बघूया. मस्तपैकी असं बशीत काढून घेऊया. हा हा हम्म. म्हणजे आत्तापर्यंत आपण चहा पिलाय ना, सगळे एकदम आता नॉर्मल कप वगैरे मध्ये देतात, इथं आता बशीमध्ये भेटतंय. आणि चहाची स्पेशालिटी जर बोलायचं झालं ना, तर एक म्हणजे पावडरचा असतो ना, पावडरचा म्हणजे फ्लेवर येतो प्रॉपर चहा पावडरचा, आणि गोड पण प्रॉपर आहे. तुम्हाला असं नाही वाटणार की चहा जास्त गोड आहे किंवा कमी गोड आहे, एकदम प्रॉपर लेवलवरती. त्याच्यामुळे हा चहा ना एक नंबर आहे. मी चहा तसं पित नाही, पण आता पितोय.
एकदम हे काळा गुलाबजामुन, तर त्याच्यामध्ये तुम्हाला गाठ किंवा काय नाही, प्युअर माव्याचं आहे.
अच्छा, याला काय बोलतात? ओके, अच्छा,
तुम्ही खाऊन बघाल ना तर तुम्हाला टेस्ट तरी करा.
करतो करतो. आता ते काकी खूप म्हणजे स्वीट आहे, ते गुलाबजामुन सारखेच त्यांनी आपल्याला हे पण दिलंय.
सगळ्यांनी घ्या, थोड्या थोड्या घ्या.
तुम्ही बघू शकता. हा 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 आतमध्ये प्युअर म्हणजे मावा आहे आणि वरतून असा ड्राय दिसला पण आतून एकदम मस्त आहे.
तुम्ही आमच्याकडे कुठलंही स्वीट घ्या, सगळं फ्रेश ताजं असतं, कारण ते म्हणजे ते प्रत्येकाला खप असतो ना.
म्हणजे रोजच्या रोज बनतं.
हां, आणि हे आमचे आहेत, हे आमचे हे आहेत एकदम एक्सपर्ट.
हम्म, हम्म, हम्म. हा हा हे काका आहेत जे वस्त आहेत जे बनवतात.
हा <laughs> ते बरोबर नेमके आले तिकडे.
मला ना काळा गुलाबजामुन खूप आवडतो आणि हा जो आहे ना, हा हा ह्याच्या आतमध्ये काकी हे जे दिसतंय काय आहे?
हा,
मावा आहे
पूर्ण मावाच आहे केस.
त्याच्या मामा आणि केसर केसर पण घातलेलं आहे.
हा, तेच केसरची चव येते याच्यामधून. हे जे ऑरेंज ऑरेंज दिसतंय ना,
सगळ्यांना घ्या तुम्ही आले,
हा सगळ्यांसाठी दिले. पाठी आपली गँग पण आहे, त्यांना पण ट्राय करून दाखवूया.
द्या द्या, घेऊ दे घेऊ दे.
तर मित्रांनो, जी ह्या उपहारगृहाच्या म्हणजे डिशला चव होते ना, मिसळपाव वगैरे अप्रतिम होते आणि त्या खायला मी इथे पुन्हा पुन्हा येऊ शकतो. मला म्हणजे बाहेर निघता निघता एक अशी आयडिया आली की जर तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ एक हवा असेल या उपहारगृहाचा प्रत्येक डिशचा आणि रिव्ह्यू हवा असेल तर नक्की आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी एक लॉंग व्हिडिओ बनवायला ट्राय करेन याच्यावरती. आणि तुम्हाला आता मी भेटतो सेकंड लोकेशनला. चला मग. तर मित्रांनो, आता आपण आलो ते नेक्स्ट लोकेशनला, जे की भूषण पावभाजी ज्यूस आणि कोल्ड्रिंक सेंटर. ज्यूस आणि कोल्ड्रिंक जरी लिहिले असेल तरी इथली पावभाजी फेमस आहे असं मी ऐकलंय. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता महाराजांचं स्मारक आहे, जे की बघूनच एक मोटिवेशन आलं आणि म्हणजे आत्मा अशी तृप्त झाली. आता आपण नेक्स्ट लोकेशनला आलोय, इथली पावभाजी आपण ट्राय करूया. चला मग. तर आपली पावभाजी आलेली आहे आणि पावभाजी मस्त बटर मारून दिले आणि पावमध्ये पण भरभरून बटर लावलेलं आहे. आता आपण पावभाजी ट्राय करूया. कांदा, लिंबू, आहा मस्त. आणि मिक्सिंग मारू जरा, एक प्रॉपर एक परफेक्ट बाईट बनवूया आणि मग ट्राय करूया. पहिले मी भाजी खातो अशीच. हम्म, हा हा बटरची जी चव येते ना, एक नंबर. आणि ही पावभाजी म्हणजे एवढी बारीक पिसले ना भाजी, म्हणजे अशा भाज्या वगैरे तुम्हाला फील नाही होणार, जाणवणार नाहीत खाताना. आणि पावासोबत आता ट्राय करू ही भाजी, हा कांदा. हम्म, पाव पण एवढा मऊ आहे ना, म्हणजे प्रॉपर आहे ना, एकदम फ्रेश पाव वाटतोय. हा जरा गरम आहे पण बटर इतकी पावभाजी आहे ना, तुम्हाला जर बटर म्हणजे बटरनी ओव्हरलोडेड पावभाजी आवडत असेल ना तर ही भाजी तुमची म्हणजे पावभाजी तुमच्यासाठी आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम गरम गरम दिलेले आहे त्यांनी, सर्व केलेले आहे.
ह्या दादांशी मी बोलत होतो तेव्हा त्यांनी मला सांगितलं की त्यांचं जे शॉप आहे हे तीस वर्षापासून पण जुने आहे, म्हणजे तीस वर्षापेक्षा जुने आहे. आणि तीस वर्षापासून म्हणजे ते पावभाजी सर्व करतात, म्हणजे त्यांची एक्सपर्टीज एवढी झाली ना, प्रॉपर मसाल्यांचा म्हणजे प्रॉपर एकदम चव येते, एकदम झणझणीतपण आहे, जो की आफ्टर टेस्टला तुम्हाला जाणवतो. आणि बटर तर वापरलेलंच आहे, मला तर वाटतं मोस्टली अमूल बटरच वापरलं असेल, कारण सगळीकडे अमूल बटरच वापरतात. आणि या पावभाजीची जी किंमत आहे ना ती शंभर रुपये आहे. तुम्हाला शंभर रुपयामध्ये दोन पाव आणि भाजी, कांदा वगैरे सगळे येणार. आणि माझ्याकडून तर ग्रीन सिग्नल आहे याच्यासाठी, कारण की अप्रतिम आहे. आणि ही जी तीस वर्ष जुनी जी पावभाजी आहे ह्याचा जर तुम्हाला आस्वाद घ्यायचा असेल तर नक्की छत्रपती शिवाजी महाराजांचा हा चौक आहे, त्याच्या अगदीच ऑपोजिट साईडला म्हणजे भूषण ज्यूस, कोल्ड्रिंक आणि पावभाजी सेंटर आहे. तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. माझ्याकडून हा ग्रीन सिग्नल आहे आणि मी तुम्हाला भेटतो आता पुढच्या लोकेशनला. चला मग. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की शशी वडेवाले. आणि इथला वडापाव खूप फेमस आहे आणि हा देखील पन्नास वर्षापासून चालत आला आहे, म्हणजे पन्नास प्लसच वर्ष झालेत त्यांना. तर आता आपण इथला वडापाव खाणार आहे, तर चला मग बघूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला शशी वडापाव आलेला आहे, ज्याची किंमत मला वाटतं वीस रुपये आहे ना रे, वीस रुपये किंमत आहे. वड्यासोबत त्यांनी आहे ना ही कोणती तरी पातळ अशी चटणी दिली आहे, मला वाटतं तिखट चटणी असावी. आणि जर तुम्हाला चुरा पाहिजे असेल तर त्यांना मागायला लागतो, नाहीतर ते देत नाहीत. आम्ही चुरा मागितला एक्स्ट्रा. आता या पावामध्ये वडा टाकूया. हा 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 गरम आहे, आत्ताच लॉट काढलाय. आणि एक मी बाईट घेऊन बघतो, पहिले अशीच घेतो वड्याची बाईट. हम्म, आतमधली जी बटाट्याची भाजी आहे ना, हा हा म्हणजे बटाटा एकदम प्रॉपर त्यांनी मिक्स केलेलं आहे, बारीक केलेलं आहे आणि व आतमध्ये मिरची, कोथिंबीर, एकदम चव प्रॉपर येते त्याची. हा हा ही चटणी कोणती आहे बघूया. हम्म, चटणीसाठी ना डबल ग्रीन सिग्नल आहे. चटणी दिसायला जरी हिरवी असेल तरी एक चिंचेचा आंबटपणा आहे त्याच्यामध्ये. आणि हीच चटणी नाही तर त्यांनी त्याच्यासोबत मला वाटतं हा ठेचा दिलेला आहे, ही सुकी चटणी आणि मिरच्या दिलेल्या आहेत. तुम्हाला जेवढं पाहिजे ते तुमच्या टेबलवरती आहे, तुम्ही स्वतःहून घ्यायचं आणि बनवून खायचं. आता आपण जरा हे पण खाऊन बघूया. हम्म, ठेचा घेऊन बघू थोडा. हम्म, म्हणजे तुम्ही स्वतःचा वडापाव स्वतः कस्टमाइज करू शकता, तिखट हवं असेल तर ठेचा वगैरे टाकून. आणि वीस रुपयाला ह्या वडापावला माझ्याकडून नक्कीच ग्रीन सिग्नल आहे. तुम्ही इथे आलात तर नक्की हा वडापाव खावा. पन्नास वर्ष जुना काय आहे हे तुम्हाला हे खाल्ल्याशिवाय कळणार नाही. आता मी हा संपवतो आणि तुम्हाला भेटतो नेक्स्ट लोकेशनला. चला मग.
तर मित्रांनो, आता मी आलो आहे आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की मिश्रा भेलपुरी, आणि इथे आपण चाट खाणार आहे. तर इथे खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे चाट आहेत ज्यांचे ते फेमस आहेत. तर आता आपण त्यांच्याकडूनच रेकमेंडेशन घेऊया आणि खाऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली शेवपुरी आलेली आहे आणि शेवपुरी एकदम भरभरून दिलेली आहे. त्याच्यावरती शेव एकदम मजबूत टाकले. तर शेवपुरी खाऊन ट्राय करूया. हम्म. पण शेवपुरीबद्दल जर बोलायचं झालं ना, तर जी चटणी आहे ना ती अप्रतिम आहे, आंबट गोड आणि आहे ना लास्ट तिखट लागते. आणि शेवपुरी जशी पाहिजे तशीच आहे, एकदम कुरकुरीत, बटाटा वगैरे टाकून दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. आतमध्ये कांदा वगैरे प्रॉपर त्याचा फ्लेवर येतो एका एका गोष्टीचा. आणि क्रिस्पी असल्यामुळे जी शेव आहे ना ती प्रॉपर एकदम क्रिस्पी आहे, त्याच्यामुळे अशी शेव आतमध्ये जेव्हा चावतो ना तेव्हा अशी कुरकुरीत लागते, त्याच्यामुळे खूप मजा येते. आणि शेवपुरीची प्राईस म्हणजे मला वाटतं सत्तर रुपये, जरा ओव्हर प्राईस वाटते मला, पण टेस्टबद्दल जर बघायचं झालं तर नक्कीच ग्रीन सिग्नल आहे माझ्याकडून. तुम्ही आलात तर इथे शेवपुरी ट्राय करू शकता. व्हिडिओ आत्तापर्यंत जर बघत असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहेत. आणि पनवेलमधले आत्ता जे कोणतेही स्पॉट्स आम्ही शोधले ते सगळे पन्नास वर्ष प्लस जुने आहेत, तर नक्की तुम्ही इथे व्हिजिट करा प्रत्येक स्पॉटला, कारण जी म्हणजे जुनी चव असते ना ती जुनीच चव असते, ती तुम्ही नवीन याला कम्पेअरच नाही करू शकत. आता मी पाणीपुरी संपवतो आणि तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला. चला मग. तर मित्रांनो, हे आहेत आपले दादा, जे की तुम्ही बघू शकता गर्दी खूप आहे, त्यांच्याशी आपण जरा बोलूया.
ही चांगली लागेल, ही भारी लागेल.
दादा, तुझं नाव काय
माझं नाव नितीन मिश्रा.
आणि कधीपासून म्हणजे तू शॉप हे केलंय?
हे ॲक्च्युली आमचे आजोबांपासून आहे,
आजोबांपासून. म्हणजे किती वर्ष झाली तरी?
तरी पण सत्तर वर्ष झाली असतील.
सत्तर वर्ष, बापरे.
हां, लोकेशन आहे आमच्या इथं ब हे बंदर रोड, बावन बंगला, पनवेल, मिश्रा भेलपुरी.
तर लोकेशन सांग ना, आणि किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत चालू असं?
आमचा साडेचार ते साडेनऊपर्यंत चालू असतो.
साडेदहा ते साडेनऊ, साडेचार ते साडेनऊ.
हां हां साडेचार ते साडेनऊ.
तर मित्रांनो, हे दादा जे की इथलं शॉप हँडल करतात, ओनर आहेत, आणि जर आलात तर नक्की इथे व्हिजिट करा, तुम्हाला पुढच्या लोकेशनला भेटतात. चला. तर मित्रांनो, आता आपण आलोत आपल्या शेवटच्या लोकेशनला, जे की आहे पूजा ज्यूस सेंटर. आणि मी ऐकलं हे ज्यूस सेंटर आहे ना खूप जुनं आहे, पण इथं न्यू लिहिलंय. तर आता आपण इथला फालुदा ट्राय करणार आहे, चला बघूया. तर मित्रांनो, आता जसं दादांनी आम्हाला रेकमेंड केलं, मस्तानी फेमस आहे इथली, तर आम्ही त्यांची पूजा स्पेशल आईस्क्रीम मस्तानी घेतलेली आहे. हाफची प्राईस फोर्टी रुपीज आहे आणि फुलची प्राईस सेवन्टी फाय आहे.
तर आपण हाफ घेतलेली आहे आणि अजून एक आपण ऑर्डर दिलेली आहे, म्हणजे अमित आणि कौस्तुभ दादा ते बसलेत त्यांनी दिलेली आहे. तर ती पण काय त्यांनी मागवले ते बघूया. आणि जर व्हिडिओ आत्तापर्यंत बस बघत असाल तुम्ही तर नक्की व्हिडिओच्या खाली हाईपचं बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा. ते क्लिक केल्यामुळे आपल्या व्हिडिओला हाईप होईल आणि व्हिडिओ म्हणजे जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ आत्तापर्यंत बघत असाल आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या कोणत्या लोकेशनला आम्ही गेलं पाहिजे हे नक्की आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आता मस्तानी बघूया कशी येते आणि खाऊया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता पूजा स्पेशल आईस्क्रीम मस्तानी आलेली आहे आणि हे आता टेस्ट करून आपण बघूया. फुल लोडेड आहे, आईस्क्रीम दिसतंय, वरती काजूचे हे दिसत आहेत पीसेस, मनुके दिसत आहेत आणि टुटी फ्रुटी आहे. हा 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 अप्रतिम. म्हणजे याच्यामध्ये ना खूप वेगळे वेगळे फ्लेवरचे आईस्क्रीम मिक्स केले असं त्यांनी आम्हाला सांगितलं. अंजीर, परत पान मसाला, स्ट्रॉबेरी वगैरे. अप्रतिम लागतंय. बाकीच्या जागी जरा घट्ट असतो फालुदा, हा पातळ आहे पण एक नंबर आहे. आणि जसं की आहे ना, तुम्ही जसं जसं खात जाल ना तसे त्याच्यामध्ये जे काजू वगैरेचे पीस येतात ना त्याच्यामुळे ते खूप छान लागते. मध्ये मध्ये टुटी फ्रुटी येते, जास्त पण गोड नाही, पण प्रॉपर लेवलला गोड आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटणार नाही की जास्त गोडच झाले, एकदम मस्त आहे. आता हे मी संपवतो आणि कौस्तुभ दादानी त्यांनी अजून एक ऑर्डर मागवले ते बघूया. याची प्राईस फोर्टी फाय आहे आणि सा हाफ घेतला ना आपण, हाफची फुल हाफ सेवन्टी फाय आहे. तर ह्याची किंमत आहे ना सेवन्टी फाय आहे. सेवन्टी फाय रुपीजला हा फालुदा वर्थ आहे. तुम्ही येऊन एकदा ना एकदा ट्राय करा. आपण नंतर म्हणजे काकांशी बोलू, ते आपल्याला अजून डिटेल सांगतील. हे मी संपवतो आणि तो दुसरावाला एक बघतो. ह्याच्यासाठी ना माझ्याकडून नक्कीच ग्रीन सिग्नल आहे, मस्त आहे. आणि हा जो आहे तो ड्रायफ्रूट फालुदा मागवलेला आहे. तुम्ही ह्याच्यावरती पण बघू शकता काजू, त्यानंतर टुटी फ्रुटी, मनुके वगैरे तेच सेम आहे. हम्म, गुलाबाचा फ्लेवर येतो आहे, म्हणजे जे गुलाबचं हे टाकतात ना सिरप, त्या फ्लेवर येतो आहे. फालुदा एक नंबर आहे आणि तसंच मस्तानी पण मस्त होता. म्हणजे ऑलमोस्ट सेवन्टी फाय रुपीजचंच आहे माझ्या हिशोबाने हे पण. दोघांसाठी माझ्याकडून ग्रीन सिग्नल आहे. कधी आलात तरी ते नक्की व्हिजिट करा, कारण फालुदाची जी क्वांटिटी आहे ती तुम्हाला कळेल हे खाल्ल्यावरती आणि क्वालिटी पण. तर मित्रांनो हे आहेत आपले काका जे की हे शॉप हँडल करतात. काका तुमचं नाव?
माझं नाव हरीश.
हरीश. तर काका हे जरा लोकेशन सांगा ना दुकानाचं.
हे आपलं गुणे हॉस्पिटल आहे ना, गुणे हॉस्पिटल शेजारी समोर.
हां, अच्छा, गुन्हा हॉस्पिटलच्या शेजारी. आणि म्हणजे कधीपासून चालू केलं तुम्ही हे शॉप?
हे नाईंटी सिक्स सिक्सपासून, एकोणीसशे शहाण्णव.
नाईन्टी सिक्स, आता सव्वीस येईल म्हणजे एकोणतीस तीस वर्ष झाली हे शॉप तुम्ही म्हणजे हे केलंय.
हां हां हां.
आणि टायमिंग किती ते किती असतं?
ते सकाळी दहा नंतर ते रात्री बारा साडेबारा एक वाजेपर्यंत.
अच्छा, आणि इथली स्पेशालिटी वगैरे काय?
हे मस्तानी.
मस्तानी स्पेशालिटी.
हो.
आता आम्ही खाल्ली, फालुदा पण खूप अप्रतिम होता आणि उपवासाला पण मस्तानी चालतं असं काका बोलले.
हां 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 हां
जर उपवास असला तरी या आणि नक्की विजिट करा. Thank you काका, खूप छान होता.
ओके.
तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ आणि व्हिडिओ एंड करायला डॉगेश भाई आलेले आहेत. तर पनवेलचं आपण स्ट्रीट फूड एक्सप्लोअर केलं आणि स्ट्रीट फूड पण देखील असं शोधलं आम्ही जे की पन्नास तीस तीस वर्ष जुनं होतं. म्हणजे ओल्ड पनवेलमध्ये आपण आलेलो. प्रत्येक स्पॉटला जिथे आपण गेलो ना, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, तर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर तिथे नक्की व्हिजिट करा. आणि हा होता आजचा आपला व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. डॉगेश भाईचा मॅटर कल्टी. डॉगेश भाई, कमॉन, चल चल चल, बाकीच्यांना काम धंदे नाही, आपल्याला व्हिडिओ बनवायचा. ये पटपट डॉगेश, चल, इंट्रो एक्स्ट्रो द्यायचं आहे भाई, कुठं चाललंय अरे? तर हे होते आजचे आपले स्पॉट. जर कोणते स्पॉट आमच्याकडून मिस झाले असतील तर नक्की आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओवर असंच भरभरून प्रेम द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. तोपर्यंत खा, प्या आणि चटपटीत राहा. Bye bye.